नमस्कार. वास्तविकता यशाची या विशेष कार्यक्रमात मी वैष्णवी आपलं स्वागत करते. केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध कल्याणकारी योजनांचा नागरिकांना लाभ होत असतो. यातून स्वावलंबी झालेल्या काही लाभार्थ्यांच्या यशोगाथा जाणून घेऊयात वास्तविकता यशाची या विशेष कार्यक्रमाच्या या आजच्या भागातून.
वाहिनीवर.
विश्रांतीनंतर कार्यक्रमात पुन्हा एकदा स्वागत. प्रधानमंत्री स्वामित्व योजनेच्या माध्यमातून अकोला जिल्ह्यातल्या 22 गावांमधल्या 2000हूनही अधिक लाभार्थ्यांना सनदेचं वितरण करण्यात आलं. जागेवरून होणारे वाद यामुळे कमी होणार असल्याचं सांगत लाभार्थ्यांनी केंद्र सरकारचे आभार मानले आहेत.
प्रधानमंत्री स्वामित्व योजना ग्रामीण भागातील जमिनीचे सर्वेक्षण आणि मॅपिंग करण्यासाठी महत्त्वाचं पाऊल ठरत असून स्वामित्व योजनेच्या माध्यमातून देशातील 50 लाखांहून अधिक घर मालकांना मालमत्ता पत्रांचे ई वितरण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आभासी पद्धतीनं करण्यात आलंय. अकोला जिल्ह्यातल्या 22 गावांमधील 2116 लाभार्थ्यांना भूमी अभिलेख विभागामार्फत मालमत्ता पत्रांचे वितरण करण्यात आलं आहे. अकोला जिल्हाधिकारी कार्यालयात प्रातिनिधिक स्वरूपात मालमत्ता पत्रांचं वाटप करण्यात आलं. गरजूंना रहिवासी घरांसाठीचे मिळकत पत्रक सुलभपणे मिळवून देणं हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. त्यासाठी ड्रोन तंत्रज्ञान, प्रगत नकाशा तंत्राचा उपयोग केला जातो. ग्रामीण भागाच्या सामाजिक आर्थिक विकासाला चालना देण्यासाठी हे महत्त्वाचं पाऊल ठरतंय.
आम्हाला घर दुरुस्ती कर्ज भेटत नव्हतं आणि गावाच्या दृष्टिकोनात जे आहे तर गावात जे तंटे लोकांचे असत जागेसाठी, रस्त्यासाठी, रस्त्याचे अतिक्रमण आहे, त्यासाठी लोकांचे जे तंटे असत ते ग्रामपंचायतीचे डोकेदुखी झाली होती. आता या मार्फत ती तंटे लवकर सुटतील, कारण ते प्रत्येक ताबा त्याला किती आहे तुमची ऍक्च्युअल मध्ये जागा ते त्याला समजणार आहे.
अकोला जिल्ह्यात सुमारे 740 गावाचे ड्रोनद्वारे सर्वेक्षण झालेले असून हजारो मालमत्ता पत्रांचे वितरण करण्यात आलं आहे. स्वामित्व योजनेअंतर्गत मालमत्ता पत्रांमुळे गावठाणातील सर्व मालमत्तांचे आधुनिक ड्रोनद्वारे सर्वेक्षण होऊन प्रत्येक घराचा नकाशा, सीमा आणि क्षेत्र याबाबत माहिती मिळत आहे. मालमत्तेचा अधिकृत पुरावा म्हणून मिळकत पत्रिका मिळणार आहे. विविध बँक, पतसंस्था कर्ज उपलब्ध करून देणार आहेत. जागेची मालकी हक्क, तंटे वाद कमी उद्भवतील, जमीन खरेदी विक्री व्यवहारातील फसवणूक टळणार असल्यानं हा महत्वाकांक्षी प्रकल्प असल्याची भावना लाभार्थी व्यक्त करत आहेत.
पंतप्रधानांनी जी चालू केलेली आहे योजना त्याच्यामार्फत तर आमच्या याच्याच्याने एवढा फायदा झाला की आता आम्हाला बँकेत लोनसाठी अर्ज करू शकतो, जागे शेजारीचे जे वाद आहेत ते वाद होणार नाहीत. आता आमची जागा जेवढी आहे तेवढी आम्हाला बराबर मोजून भेटली. सर्व आमचे हक्क आम्हाला दिले सरकारनं. या जागेवर खूप महत्त्वाची ठरणार आहे, कारण याच्यातून खेड्यात म्हणजे जे वाद व्हायचे शेजाऱ्याचे ते वाद होणार नाहीत आता मेन. त्यासाठी मी केंद्र व राज्य सरकारचा आभारी आहे.
स्वामित्व योजनेमुळे ग्रामीण भागाचा कायापालट होत आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी विशाल बोरे, अकोला.
याबरोबरच वास्तविकता यशाची या कार्यक्रमाचा हा आजचा भाग इथेच संपला. पुन्हा भेटूयात नवीन यशोगाथांसह पुढच्या भागात. हा कार्यक्रम आपण DD Sahyadri news या आमच्या यूट्यूब चॅनलवरही पाहू शकता. या कार्यक्रमाविषयीच्या आपल्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. नमस्कार.